नमस्कार. आज आपण आर्य अष्टांगिक मार्गातील तिसरा मार्ग म्हणजेच सम्यक वाचा अथवा सम्यक वाणी याबद्दल जाणून घेऊया. सम्मा वाचा म्हणजेच सम्यक वाचा अथवा सम्यक वाणी आर्य अष्टांगिक मार्गातील हे तिसरं अंग होय. सम्यक वाणी म्हणजे शुद्ध वाणी, सात्विक वाणी, मधुर वाणी, मंगलवाणी, वाणीची शुद्धता, बोलण्यातील मधुरता म्हणजेच सम्मा वाचा होय. कटू वचन न बोलणे, योग्य तेवढेच बोलणे, आवश्यक तेवढेच बोलणे, निरर्थक बडबड न करणे, निंदा, स्तुती, टीका टिप्पणी न करणे याला सम्यक वाणी म्हणतात. आपण जी वाणी बोलतो ती कुणासही न बोचणारी, न दुखावणारी असावी. इतरांना मानसिक वेदना होतील, दुःख होईल असे बोलू नये. वाणीनेच माणसे जुळतात, वाणीनेच ते तुटतात. सम्यक वाणी नसेल तर इतरांशी बंधुभाव व मैत्री असू शकत नाही. सम्यक वाणी नसेल तर परस्परात दुरावा, तेढ, वितुष्ट निर्माण होते. सम्यक वाणी म्हणजे एका प्रकारचे वाचिक कर्म होय. क्रोध, द्वेष, घृणा, अहंकाराने ग्रस्त होऊन न बोलणे, नको त्या प्रसंगी बोलणे, नको त्या लोकांपुढे नको त्या विषयावर बोलणे. वाणी अशुद्ध केव्हा होते? पहिले म्हणजे खोटे बोलणे, दुसरे इतरांना फसवणे, तीन कटू बोलणे, चार इतरांची निंदा करणे, पाच चहाडी चुगली करून परस्परात द्वेष निर्माण करणे, सहा सत्य लपून ठेवणे, सात विचारपूर्वक न बोलणे. या प्रकारच्या कृती घडल्या की वाणी अशुद्ध होते व अशा वाईट वाणीचे परिणाम वाईटच होतात. आपला दर्जा, प्रतिष्ठा व आपले इतरांशी संबंध, आपल्याबद्दल इतरांचे मत हे बऱ्याच प्रमाणात आपल्या वाणीवरच अवलंबून असते. म्हणूनच सम्यक वाणी, योग्य भाषा, योग्य बोल अत्यंत आवश्यक आहे. मानवास लाभलेली वाचा ही एक परिणामकारक शक्ती आहे. तिचा योग्य तोच वापर केला पाहिजे. मधुर व शांत वाणीने शत्रूचे मित्र होतात. उलट गर्विष्ठ वाणी, वात्रट, ढोंगी आणि इतरांच्या भावना पायदळी तुडवणाऱ्या वाणीने मित्रही शत्रू होतात. म्हणून प्रत्येक व्यक्तीने वाणीचे शील पाळले पाहिजे. प्रत्येक व्यक्ती आपल्या मर्यादा व अधिकार ओळखून बोलावे. खोटे बोलू नये. चांगले गोड शब्द आपल्या मुखात ठेवावे. मित भाषा असावी. अश्लील बोलू नये. वाईट बोलल्याने अनेक उत्पात व कटुता निर्माण होते. योग्य वेळी योग्य शब्द उच्चारणे, अर्थपूर्ण बोलावे याला सम्यक वाचा म्हणतात.
सम्यक वाचा आपल्याला शिकवते की एक, माणसाने सत्य तेच बोलावे. दोन, असत्य बोलू नये. तीन, माणसाने दुसऱ्याविषयी वाईट बोलू नये. चार, माणसाने दुसऱ्याची निंदना करू नये. पाच, माणसाने आपल्या लोकांविषयी रागाची किंवा शिवीगाळाची भाषा करू नये. सहा, सर्वांशी आपुलकीने व सौजन्याने वागावे. सात, अर्थहीन व मूर्खासारखी बडबड करू नये. त्याचे बोलणे समंजसपणे व मुद्देसूद असावे. आज आपण सम्यकवाणी अथवा सम्यक वाचा याबद्दल समजून घेतलेले आहे. आर्य अष्टांगिक मार्गातील आधीचे दोन मार्ग आपण याआधी सांगितलेले आहेत, ते म्हणजे सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प. आशा आहे की तुम्ही ते पण एपिसोड ऐकले असतील. धन्यवाद.